सध्या पंढरीची वारी सुरू आहे. वारकरी मोठ्या आनंदाने ही वारी करतायत. पण तिथेच आपल्या महाराष्ट्रातील काही नेते असे आहेत ज्यांनी पंढरीची वारी केली का नाही हे माहीत नाही, पण जेलवारी नक्कीच केली आहे. म्हणूनच जेलमध्ये जाऊन आलेले महाराष्ट्राच्या राजकारणातील हे जेलवासी नेते कोण आहेत, त्यांना तुरुंगवास का भोगायला लागला हे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. निष्ठावंत, पक्ष बदलणारे, चाळीस चाळीस वर्ष आमदारकी भूषवलेले अनेक नेते आपण पाहिलेत, पण आज आपण जेल रिटर्न अर्थात तुरुंगात जाऊन आलेल्या नेत्यांबद्दल जाणून घेणार आहोत. सोबतच त्यांना हा तुरुंगवास का घडला, किती काळ त्यांनी जेलमध्ये घालवला हे सुद्धा जाणून घेणार आहोत. तर सुरुवात करण्याआधी तुम्हाला सर्वात जास्त वेळा पक्ष बदलणाऱ्या नेत्यांबद्दल जाणून घ्यायचं असेल तर आय बटनावर दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि सर्वात जास्त वेळा पक्ष बदलणाऱ्या नेत्यांबद्दल जाणून घ्या. तर परत येऊया आपल्या विषयावर. कोणी कोणी केली आहे जेलवारी हे पाहूयात. यात पहिले नेते आहेत Nagpur चे Sunil Kedar. N D C C B म्हणजेच Nagpur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील घोटाळ्यातील आर्थिक अनियमितता याच्याशी संबंधित पंचवीस वर्ष जुन्या प्रकरणात Nagpur उच्च न्यायालयाने Sunil Kedar यांना दोषी ठरवून दंड व पाच वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली होती. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये कोर्टाने Sunil Kedar यांना दोषी ठरवल्यानंतर लोकप्रतिनिधित्व कायद्याच्या तरतुदींनुसार Nagpur च्या सावनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार व विधानसभा सदस्य म्हणून त्यांना अपात्र ठरवण्यात आलं होतं. कोर्टाच्या या निर्णयाविरोधात केदार यांनी Nagpur सत्र न्यायालयात धाव घेतली आणि स्थगिती मागितली, परंतु तीही फेटाळण्यात आली. त्यानंतर केदार यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. दरम्यान कोर्टाच्या निर्णयानंतर दोन हजार तेवीसच्या डिसेंबर महिन्यात त्यांना अटक करण्यात आली होती, पण जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये अवघ्या काही दिवसांनंतर त्यांना जामीन मंजूर झाला होता. या काळात Sunil Kedar फक्त चौदा ते पंधरा दिवस जेलमध्ये होते. मुंबई उच्च न्यायालयाच्या Nagpur खंडपीठाने Sunil Kedar यांना जामीन मंजूर केला आणि त्यांची शिक्षा तात्पुरती स्थगित केली. तर सध्या त्यांच्या अपीलवर अंतिम निर्णय येणं अजून बाकी आहे. दुसरे नेते आहेत Nawab Malik. फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये Dawood Ibrahim च्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात Nawab Malik यांना मंत्रिपदावर असताना अटक झाली होती. आधी सकाळच्या सुमारास ईडीने नवाब मलिकांच्या घरी धाड टाकली. त्यानंतर जवळपास आठ तास मलिकांची चौकशी झाली, ज्यानंतर मलिकांना ईडीने अटक केली होती. या अटकेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते, तर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी या अटकेच्या कारवाईचा निषेध देखील केला होता. दरम्यान Nawab Malik यांच्या कुटुंबियांनी ईडीच्या रिमांड कॉपीत मलिकांबाबत चुकीची माहिती असल्याचा आरोप केला होता, तसेच भाजपावर सुद्धा निशाणा साधला होता.
एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटातील आरोपी सरदार शाहवली खान आणि Haseena Parkar यांचा जवळचा व्यक्ती Salim Patel यांचे नवाब मलिकांशी व्यावसायिक संबंध होते. Nawab Malik यांच्या नातेवाईकांच्या कंपनीला त्या दोघांनी कुर्ला येथील साडेतीन एकर जमीन वीस ते तीस लाखात कवडीमोल भावाने विकली होती. दाऊद नंतर Haseena Parkar प्रॉपर्टी खरेदी करत होत्या आणि त्यामध्ये power of attorney Salim Patel यांना लावत होत्या. तीच प्रॉपर्टी Nawab Malik यांच्या नातेवाईकांनी खरेदी केली, ज्याच्या मालमत्तेचे उत्पन्न दहशतवादी निधीसाठी वापरले गेले, ज्याचा संबंध मलिकांशी असल्याचा ईडीला संशय होता. त्यामुळे मलिकांना अटक करण्यात आली होती. मात्र अखेर अठरा महिने जेलमध्ये घालवल्यानंतर मलिकांना वैद्यकीय कारणांखाली जामीन मंजूर झाला होता. तिसरे नेते आहेत Chhagan Bhujbal. पैशांची अफरातफर आणि बेहिशोबी मालमत्ता प्रकरणात ईडीने छगन भुजबळांना चौदा मार्च रोजी रात्री अटक केली होती. भुजबळांच्या अटकेनंतर महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली होती. ईडीने तब्बल अकरा तास छगन भुजबळांची चौकशी केली आणि त्यानंतर त्यांना अटक केली होती. महाराष्ट्र सदन आणि कलिना जमीन पुनर्विकास घोटाळ्यांशी संबंधित भुजबळ कुटुंबियांच्या मालकी असलेल्या कंपन्यांद्वारे नोंदवलेल्या एकूण आठशे चाळीस ते आठशे सत्तर कोटींच्या कथित लाचखोरी प्रकरणासह मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्याअंतर्गत ईडीने भुजबळांवर कारवाई केली होती. जवळपास दोन वर्ष भुजबळ तुरुंगात होते. या काळात भुजबळांकडून अनेकदा जामिनासाठी अपील देखील करण्यात आले होते, पण न्यायालयाने त्यांचा जामीन अनेक वेळा नाकारला. या काळात त्यांना पॅनक्रियाचा आजार सुद्धा झाला होता. अखेर चार मे दोन हजार अठरा रोजी मुंबई उच्च न्यायालयाने त्यांचे वाढते वय आणि बिघडणारी प्रकृती या दोन्ही कारणांमुळे जामीन मंजूर केला. तर जामीन देतेवेळी Chhagan Bhujbal यांना समन्स बजावल्यानंतर चौकशीसाठी ईडी समोर हजर राहावे लागेल अशी अट देखील घातली होती. दरम्यान दोन हजार सोळा मध्ये जेलमध्ये जातानाचे भुजबळ आणि दोन हजार अठराला जामीन मिळालेले भुजबळ यांच्यात स्पष्ट फरक दिसत होता. तर एकदा तुरुंगवासाच्या आठवणींना उजाळा देत मी तुरुंगात असताना वर्तमानपत्र आणि पुस्तक वाचायचो असं छगन भुजबळांनी सांगितलं होतं. चौथे आहेत Anil Deshmukh. वीस मार्च दोन हजार एकवीस रोजी महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि इतरांना लिहिलेल्या पत्रात Parambir Singh यांनी आरोप केला होता की देशमुखांनी Sachin Waze सह काही मुंबई पोलीस अधिकाऱ्यांना शहरातील रेस्टॉरंट आणि बारमधून दरमहा शंभर कोटी रुपये वसूल करायला सांगितलं होतं. हे आरोप Anil Deshmukh यांनी फेटाळले होते, परंतु मुंबई उच्च न्यायालयाने सीबीआयला त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे निर्देश दिल्यानंतर त्यांना गृहमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं होतं. एप्रिल महिन्यात भ्रष्टाचाराच्या कथित प्रकरणात सीबीआयने नोंदवलेल्या एफ आय आरच्या आधारे नोव्हेंबर महिन्यात ईडीने देशमुख यांना मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात अटक केली होती. त्यानंतर जवळपास तेरा महिने अनिल देशमुखांना तुरुंगात घालवावे लागले होते. पण अखेर दोन हजार बावीसच्या अठ्ठावीस डिसेंबरला आर्थर रोड तुरुंगातून त्यांची जामिनावर सुटका झाली. अनिल देशमुखांच्या सुटकेवेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते त्यांच्या स्वागतासाठी हजर होते.
खटला संपेपर्यंत मुंबईतच राहायचं, पासपोर्ट जमा करायचा, पुराव्यांशी छेडछाड किंवा साक्षीदारांवर दबाव टाकायचा नाही आणि दर आठवड्याला सीबीआयला हजेरी लावायची, अशा काही अटींवर देशमुखांना जामीन मंजूर झाला होता. दरम्यान जेलमध्ये असताना अनिल देशमुखांना या आरोपातून मुक्त होण्याच्या बदल्यात पक्षांतर करण्याची ऑफर देखील आली होती, असं सुद्धा सांगितलं जात आहे. पण अनिल देशमुखांनी त्यांचा पक्ष बदलला नाही. पुढचे नेते आहेत Sanjay Raut. दोन हजार आठ मध्ये सुरू झालेल्या मुंबईतील गोरेगाव येथील Patra Chalच्या पुनर्विकास प्रकल्पातील अनियमिततेसंबंधित एका कथित आर्थिक फसवणुकीच्या प्रकरणात ईडीने मनी लॉन्ड्रिंगसाठी चौकशीला सुरुवात केली होती. याच अंतर्गत ईडीने संजय राऊतांना अटक केली होती. कथित Patra Chal घोटाळा प्रकरणात Sanjay Raut यांना अटक करण्यात आल्यानंतर त्यांच्याकडून जामिनासाठी अर्ज केले गेले होते. मात्र त्यांच्या जामीन अर्जावरील सुनावणी अनेक वेळा पुढे ढकलण्यात आली होती. अखेर न्यायालयाने जामीन मंजूर करताच Sanjay Raut आर्थर रोड कारागृहातून बाहेर आले होते. जामीन अर्जावरील निर्णय देताना ही अटक बेकायदा असल्याचे विशेष न्यायालयाचे न्यायाधीश एम जी देशपांडे यांनी अकरा पानी निकालपत्रात नमूद करत ईडीच्या कारभारावर ताशोरे ओढले होते. तब्बल एकशे तीन दिवस तुरुंगात घालवल्यानंतर Sanjay Raut यांना अखेर पी एम एल कोर्टाकडून जामीन मंजूर झाला होता. मला आनंद आहे, आम्हाला न्यायव्यवस्थेवर विश्वास होता, तो आणखी वाढलाय, असं राऊत यांनी आर्थर रोड जेलमधून बाहेर पडल्यानंतर माध्यमांना सांगितलं होतं. तर यावेळी राऊतांचं स्वागत करायला मोठ्या प्रमाणात शिवसैनिक उपस्थित होते. एकूणच ठाकरेंच्या शिवसेनेकडून जल्लोष करण्यात आला होता. तर जेलमध्ये असताना आलेल्या अनुभवांवरून संजय राऊतांनी नरकातील स्वर्ग हे पुस्तक लिहिलं होतं. ते काही दिवसांपूर्वीच प्रकाशित झालंय. सहावे आहेत Padamsinh Patil. सात टर्म आमदार, एकदा खासदार आणि अनेकदा मंत्रिपदी विराजमान झालेले Padamsinh Patil नव्वदच्या दशकात राजकारणातील एक मोठं नाव होतं. विशेष म्हणजे शरद पवार व त्यांच्या कुटुंबासोबत त्यांचे चांगले संबंध होते, जे नंतर सोयरिकीमध्ये सुद्धा बदलले होते. एकूणच Padamsinh Patil यांचा राजकारणातील प्रभाव मोठा होता, पण तो हळूहळू कमी होऊ लागला तो एका केसमुळं. दोन हजार सहा मध्ये पद्मसिंह पाटलांवर त्यांचा चुलत भाऊ Pawanraje Nimbalkar आणि ड्रायव्हर समद काझी यांच्या हत्येचा कट रचल्याचा आरोप लावण्यात आला होता. नंतर या प्रकरणाचा तपास करताना दोन हजार नऊ मध्ये सीबीआयने त्यांना अटक केली. त्यामुळे काही काळ त्यांना तुरुंगात काढावा लागला होता. तर महत्त्वाचं म्हणजे या केसमुळे त्यांचं राजकारण संपलं ते कायमचंच. तर पुढचे आमदार आहेत Ratnakar Gutte. शेतकऱ्यांच्या नावाने परस्पर कोट्यावधींचं कर्ज घेतल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता. या प्रकरणात रत्नाकर गुट्टेंना अटक सुद्धा करण्यात आली होती. विशेष म्हणजे तुरुंगात असतानाच त्यांनी निवडणूक लढवली होती आणि जिंकली देखील होती. तर अटक झाल्याच्या तब्बल तीनशे शेहेचाळीस दिवसानंतर रासप आमदार Ratnakar Gutte यांना न्यायालयाने जामीन मंजूर केला होता. पुढचं नाव आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या Ramesh Kadam यांचं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळ घोटाळ्यात Ramesh Kadam हे मुख्य आरोपी होते. महामंडळाच्या अध्यक्षपदी असताना बोगस लाभार्थी दाखवून रमेश कदमांनी शेकडो कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता.
या प्रकरणी Ramesh Kadam यांना दोन हजार पंधरा मध्ये अटक करण्यात आली होती. पुढे याच घोटाळ्यावरून राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांना पक्षातून निलंबित देखील केलं होतं. दरम्यान तब्बल आठ वर्षांनी दोन हजार तेवीसच्या मार्च महिन्यात माजी आमदार Ramesh Kadam यांना या प्रकरणात जामीन मंजूर करण्यात आला होता. पण तेव्हा त्यांच्या विरोधात अन्य काही प्रकरणं विविध न्यायालयात प्रलंबित असल्याने त्यांना तुरुंगातून लगेच सुटका मिळाली नव्हती. दोन हजार तेवीसच्या ऑगस्ट महिन्यात ते तुरुंगातून बाहेर आले होते. तर पुढचे नेते आहेत सात टर्म जळगाव विधानसभेचे आमदार राहिलेले Suresh Jain. एकतीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी धुळे सत्र न्यायालयाने जळगाव घरकुल गृहनिर्माण घोटाळ्यात Suresh Jain यांना दोषी ठरवलं होतं. तसेच त्यांना सात वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा आणि शंभर कोटी रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. पण वैद्यकीय कारणांमुळे Suresh Jain यांना नोव्हेंबर दोन हजार एकोणीस मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला होता. पण दोन हजार बारा ते दोन हजार सोळा या चौकशीच्या काळात त्यांनी आधीच चार वर्षांहून अधिक काळ कोठडीत घालवला होता. तर सध्या सात वर्षांच्या शिक्षेविरुद्ध आणि शंभर कोटी रुपयांच्या दंडाविरुद्धच्या त्यांच्या अपिलाची सुनावणी मुंबई उच्च न्यायालयात सुरू आहे. या यादीतील अजून एक नाव येतं ते डॅडींचं, म्हणजेच Arun Gawli यांचं. एकेकाळी शिवसेनेसोबत असणाऱ्या Arun गवळींनी नंतर अखिल भारतीय सेना नावाचा आपला स्वतःचा पक्ष स्थापन केला आणि आमदार झाले. दोन हजार सात मध्ये शिवसेना नगरसेवक Kamlakar Jamsandekar यांच्या हत्या प्रकरणी दोन हजार बारा मध्ये त्यांना दोषी ठरवत न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. त्यामुळे Arun गवळींनी सुद्धा मोठा काळ तुरुंगात घालवला होता. पुढे नंतर त्यांच्या पक्षाकडून कुठलाही आमदार निवडून आला नाही. यासोबतच अजून देखील काही असे नेते आहेत ज्यांनी तुरुंगवास भोगलाय, पण आज इथेच थांबूयात. बाकी या यादीवर जरा नीट विचार केला तर यातील बहुतेक नेते कोणत्या ना कोणत्या तरी आर्थिक घोटाळ्यामुळे किंवा भ्रष्टाचारामुळे तुरुंगात गेल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे अजूनही राजकारणातून भ्रष्टाचार पूर्णपणे हद्दपार झालेला नाहीये हे प्रकर्षाने जाणवतंय. तर यावर तुमचं नेमकं मत काय? तुरुंगात जाऊन आलेले नेते अजून कोणकोणते आहेत ते तुम्हाला माहिती आहे का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.